नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गास योग्य मोबदला देऊन भूसंपादन प्रक्रिया त्वरित करा, उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे यांना निवेदन. आज बुधवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गास योग्य मोबदला देऊन भूसंपादन प्रक्रिया त्वरित राबविण्यात यावी, यासाठी महागाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी उमरखेड येथील उपविभागीय अधिकारी साहेब यांना लेखी निवेदन दिले आहे. या भूसंपादन प्रक्रियेला महागाव तालुक्यातील शेतकऱ्यांचा पूर्ण पाठिंबा असून भूमी अभिलेख विभागामार्फत संपादित होणाऱ्या महागाव तालुक्यातील सर्व जमिनीची मोजणी पुढील महिन्याभरात पूर्ण करण्यात यावी, याकरिता सर्व शेतकरी भूमी अभिलेख विभागाला वाटेल ती मदत करण्यास तयार आहेत. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी संपादित केल्या जाणाऱ्या जमिनीचा मोबदला ठरविताना शेतकऱ्यांना शासन स्तरावरून चर्चा करून बाजारभावाप्रमाणे मूल्यांकन काढून शासनाच्या प्रचलित नियमानुसार देण्यात यावा, यासाठी महागाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी उपविभागीय कार्यालय येथे येऊन निवेदन दिलेले आहे. या ठिकाणी बाबूसिंग आडे, रोहिदास राठोड, गणेश राठोड, विनायक आडे, उदयसिंग जाधव, भास्कर वाटोरे, गोपाल खोकले, रामचंद्र जाधव, दिलीप जाधव, भावराव जाधव, अंकुश जाधव, विश्वांबर राठोड, विठ्ठल जाधव, गंभीर आडे, अर्जुन आडे, प्रल्हाद राठोड, विक्रम राठोड व फुलसिंग पवार व अनेक शेतकरी हजर होते. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.
नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उभे आहोत उमरखेड तालुक्यामध्ये आणि उमरखेड तालुक्यातील उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर जे उमरखेडमधून आणि महागावमधून जे शेतकरी आलेले आहेत, नागपूर गोवा शक्तीपीठ महा महामार्गाची जे मद- मोजणी होणार आहे, या मोजणीकरिता जे शेतकरी बांधव इथे आलेले आहेत, आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
अ, शक्तीपीठ अ, महामार्ग ते गोवा इथून शक्तीपीठ महामार्गाची सुरुवात हो- प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग होणार आहे. तरी आम्ही बाधित शेतकरी उपविभागीय अधिकारी उमरखेड बी डी ओ साहेबांना हे कळवण्यात आलं होतं की या महामार्गाला आमचा कोणत्याही प्रकारचा विरोध नसून योग्य तो मोबदला देऊन हा महामार्गची जो मोज मोजणीचा काम जो थांबलेला आहे तो त्वरित परवाने सुरू करण्यात यावा. या महामार्गास योग्य तो मोबदला दिल्यास दिल्यास आमचा उमरखेड आणि महागाव बाधित शेतकऱ्याचा कोणत्याही प्रकारे या महामार्गाला विरोध विरोध नाही.
शासन स्तरावर अ, प्रस्तावित अ, महामार्ग नागपूर ते गोवा हा शक्तीपीठ महामार्ग शासनाने जाहीर केला आणि त्याची अधिसूचना अ, शासनाने काढली. पण अ, सदर महामार्गाचं अ, ज्या बाराही जिल्ह्यातून महामार्ग जातो त्यातील काही जिल्ह्यात या महामार्गास विरोध दर्शवण्यात आला. पण हा विरोध मुळात शेतकऱ्याचा आहे का हा प्रश्नचिन्ह आजही अनुत्तरित आहे. या ठिकाणी अ, आम्ही जवळपास प्रत्येक जिल्ह्याच्या शेतकऱ्याशी संपर्कात आहोत. अजूनही शेतकऱ्यांचा विरोध कुणी कुठल्याच प्रकारचा नाही. मग हा विरोध अ, कुठून उपस्थित झाला याची शहानिशा केली असता काही ठिकाणी जी दलाल आहे त्यांनी या आमच्या भागात सुद्धा आले होते आणि चांगल्या प्रकारची एक विरोधाची संघटना उभी केली. पण ती संघटना आम्ही मोडीस काढून अ, प्रत्यक्ष शेतकरी संघटित झालो आणि या विषयावर सखोल अभ्यास केला तर शासनाच्या विकास कामास आणि या बहुउद्देशीय प्रकल्पास आमच्या उमरखेड आणि महागाव या दोन्ही तालुक्यातील कुठल्याही शेतकऱ्यांचा कुठल्याही प्रकारचा विरोध नसून अ, शासनाने मोजणी प्रक्रिया त्वरित राबवावी यासाठी निवेदन निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो. आणि भूमी संपादन भूमी अधिग्रहण दोन हजार तेराचा जो कायदा आहे त्यानुसार शासनाने बाधित शेतकऱ्यांना मोबदला द्यावा ही एक इच्छा आणि मागणी संबंध शेतकऱ्या शेतकरी बांधवांची आहे. यासाठी आम्ही आज या ठिकाणी.